चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
उमळवाडमध्ये 4 फूट लांब व 50 किलो वजनाचे देवकासव सापडले. व्हाईट लाईफ कन्व्हर्वेशन रेस्क्यू सोसायटीने रेस्क्यू करून सोडले नैसर्गिक अधिवासात. शिरोळ तालुक्यातील उमळवाड या गावालगतील वीटभट्टी शेजारी 4 फूट लांब व 50 किलो वजनाचे देवकासव सापडले. हे कासव रेग्युलर कासवपेक्षा फार मोठं असतो. या कासवाला देवकासव असे म्हणतात. या उमळवाड गावालगतील अनिल बिराजदार यांच्या वीटभट्टीलगत संध्याकाळी 6 वाजण्याच्या सुमारास हे एक मोठे कासव दिसून आले. बिराजदार यांनी लगेच wild life conservation rescue society Jaysingpur या प्राणीमित्र टीमला फोन केला व याची कल्पना दिली. टीमने लगेच वन विभागाला याची माहिती देत वन विभाग संरक्षक मदतीने या कासवाला रेस्क्यू करण्यात आले. या कासवाला त्याच्या नैसर्गिक अधिवासात उदगाव येथील नदीपात्रात संध्याकाळी 7च्या सुमारास सोडण्यात आले. यावेळी world life conservation rescue society WCR Jaysingpur अध्यक्ष अभिजित खामकर, सचिन सुरपुसे, सुमित धोत्रे, शुभम रास्ते, युवराज कांबळे, वन संरक्षक अरुण खामकर यांनी मोलाची कामगिरी बजावली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.